शिवाजी गुणाजी चव्हाण, राहणार पळशी, तालुका पंढरपूर, जिल्हा Solapur. माझे गट नंबर 165ची 11/2/2025 रोजी माननीय पोलीस माननीय जमाबंदी आयुक्त पुणे विभाग व Solapur चे जिल्हा उपाध्यक्ष भूमी अभिलेख यांच्याकडून मोजणी व हद्दीखुणाबाबत मोजणी झाली व त्या हद्दीखुणा कायम केल्या व माझ्या शेजारील शेतकरी विजय सत्यवान राजमाने याने मला या मोजणीबाबत व हद्दीबाबत काही तक्रार नाही याबाबत सहमती व मोजणीदारा आमच्या शेतकऱ्यासमोर सह्या केल्या 11/2/2025 रोजी. नंतर काल 4/12/2000 रोजी त्याने कर्मयोगी पांडुरंग सहकारी साखर कारखाना कडे बेकायदेशीर त्या गटातील मोजणी झालेल्या गटातील व हद्दीखुणा मान्य केलेल्या गटातील ऊस चोरी करून नेला. आम्ही ऊस नेऊ नका असे सांगितले, परंतु त्याने दमदाटी करून ऊस तसाच नेला. त्यानंतर मी 4/12/2025 रोजी पंढरपूर येथील पोलीस निरीक्षक व पोलीस हवालदार यांना याबाबत तक्रार दिली, पण त्यांनी काही दखल घेतली नाही. नंतर त्याने मी सांगितलं त्यांच्यावर चोरीचा पांडुरंग कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक व ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर यांच्यावर गुन्हा दाखल करा, परंतु त्यांनी FIR व ऑनलाईन गुन्हा दाखल केला नाही. मला अर्जावरून गुन्हा दाखव अर्ज द्या म्हणून सांगितलं, त्याप्रमाणे मी अर्ज दिला. त्यानंतर बी त्यांनी 4 ते 4000 हे 4/12/2025 ते 18 तारखेपर्यंत सगळ्या गटातील मोजणी झालेल्या गटातील गट नंबर 165 मधील ऊस चोरून नेला याबाबत तक्रार केली. त्यानंतर Solapur चे पोलीस जिल्हा अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिली. यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही व त्यांच्यावर काहीच कारवाई केली नाही. म्हणून मी आज दिनांक 30/12/2000 रोजी माननीय जिल्हाधीक्षक पोलीस प्रमुख Solapur व जिल्हाधिकारी यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करा म्हणून, अन्यथा न कारवाई केल्यास मी दिनांक 2/1/2026 रोजी माझे पळशी येथील गट नंबर 165मध्ये सकाळी 11 वाजता आत्मदहन करणार आहे असे निवेदन दिलेले आहे.